नमस्कार, लोकशक्ती न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. शिवारोग्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत प्रकल्प प्रदर्शनाचे आयोजन. केंद्र सरकार व महाराष्ट्र राज्य सरकार राबवत असलेल्या वेगवेगळ्या कौशल्य आधारित उपक्रमांचा वसा डोळ्यासमोर ठेवून गेवराई येथील शिवारोग्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये वर्षभर वेगवेगळे उपक्रम राबविले जातात. त्याचाच एक भाग म्हणून प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षी देखील प्रकल्प प्रदर्शनाची स्पर्धा दोन हजार पंचवीसचे आयोजन शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी रोजी करण्यात आले होते. या प्रकल्प प्रदर्शनाला विद्यार्थ्यांबरोबरच मान्यवरांची उपस्थिती देखील लक्षणीय होती. विद्यार्थ्यांमध्ये असलेले सुप्त गुण व नवीन करण्याची जिद्द अशाच कार्यक्रमांमधून बाहेर येत असते. याचे हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. विद्यार्थ्यांनी सौर ऊर्जा व प्रकृती संरक्षण यांच्यासह अनेक विषयावर प्रदर्शनाचे आयोजन केले. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती माननीय श्री अतुलजी केसकर, सहाय्यक संचालक, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण प्रादेशिक कार्यालय, छत्रपती संभाजीनगर, तसेच परीक्षक म्हणून माननीय श्री मोरे श्याम, उपकार्यकारी अभियंता, महाराष्ट्र राज्य विद्युत विभाग, गेवराई, माननीय श्री राहुल लिंगसे, शाखा व्यवस्थापक, महाराष्ट्र ग्रामीण बँक, गेवराई, माननीय दिलीप पवार, प्राचार्य, जगदंबा खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था, गेवराई, माननीय मधुकर तौर, अध्यक्ष, पत्रकार संघ, माननीय ज्ञानेश्वर बाणाईत, प्राचार्य, शिवारोग्य खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था, गेवराई आदी मान्यवर प्रकल्प प्रदर्शनासाठी उपस्थित होते. तसेच शिवारोग्य I T I Georai येथील सर्व विद्यार्थी व कर्मचारी महेश नाईक, संत बाबू, सय्यद मुस्तफा अहमद, श्री अंकुश काळे, श्री परमेश्वर बाणाईत, श्री पठाण परवेज, सौ सेमे आरती, सौ शिंदे जयश्री, सौ सौजी मॅडम उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. प्रकल्प प्रदर्शन स्पर्धा कार्यक्रमाला लाभलेल्या प्रमुख पाहुणे व अध्यक्षांनी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना औद्योगिक क्षेत्राविषयी माहिती दिली. त्यांच्या सृजनशील विचारातून तयार केलेल्या प्रकल्पाचे कौतुक देखील केले. प्रकल्प प्रदर्शनामध्ये उत्कृष्ट प्रकल्प सादर करणाऱ्या स्पर्धकांना पारितोषिक व प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. लोकशक्ती न्यूजसाठी प्रतिनिधी सुमंत वडघणे, गेवराई.
शिवारोग्य I T I तर्फे आज अ, प्रकल्प प्रदर्शन भरवण्यात आले होते. यामध्ये अ, विविध प्रकारचे प्रोजेक्ट प्रशिक्षणार्थ्यांनी साद सादर केले. अतिशय इनोव्हेटिव्ह आयडिया आहेत आणि हे याचा उपयोग प्रशिक्षणार्थ्यांनी आपल्या भावी आयुष्यात निश्चित होईल. धन्यवाद.
आज शिवारोग्य I T centre अ, गेवराई येथे जे प्रकल्प अ, प्रदर्शन भरवलेले आहे, त्याला भेट दिल्यानंतर जे मुलांनी नवीन नवीन प्रोजेक्ट्स केलेले आहेत ते अतिशय सुंदर, छान आणि टेक्निकली साऊंड असे आहेत. आणि ग्रामीण भागात देखील ते टेस्ला नावाचे शब्द किंवा turbine moving, rain detector alarm, automatic street lights ह्या कन्सेप्ट त्यांनी रुजवल्या, म्हणजे एक अ, कौतुकास्पद आहे. मी जे इथं ज्यांनी जे I T सेंटरचे संचालक आहेत त्यांचं मी खूप अभिनंदन करतो की त्यांनी मुलांमध्ये अ, हे जे अ, विज्ञान रुजवलेलं आहे त्याच्याबद्दल मी खूप खूप अभिनंदन करतो आणि अशीच प्रगती करतो अशी शुभेच्छा देतो मी.